सेगमेंट करणार आहे मी. आता तुम्ही तिघं एकमेकांना इतक्या वर्षांपासून ओळखता, तर डान्स तर तुम्ही त्याच्यात मातब्बर मातब्बर
हिला आत्ताच सुचलंय हं.
रॅपिड.
बाहेर दिला.
तुम्ही मातब्बर आहात डान्समध्ये पण. पण तुम्हाला तिघांना एकमेकांचे स्वभाव माहिती आहे, तर मला तिघांनी एकमेकांच्या स्वभावाबद्दल एक एक स्टेप करून दाखवायची, ती कशी असेल, the expression of your behaviour.
Ashu माझा करत.
तर दोघींच्या स्वभावाची.
हा, आता मी सुकन्याचं करतो. सुकन्या ते जसं शी is very lethargic अशी ती येतेच तर ओके.
हा.
ही सुकन्या आहे.
ओके.
अरे तुझी अशी असते. हो आशिष दादा. काय बरं.
नमस्ते हिरोईन.
नाही करते ना मी.
<laughs> बर.
कसं वाटतंय? सो दोघी अशा, म्हणजे ही एकदम अशी संथ आणि ही आपली फुल चार्ज मध्ये फुल केस वेस उडून, आणि दोघी ही ऋतुजा सतत आरशासमोर असते.
ओके.
आरशाला बघूनच करत होते.
सो ह्या दोन क्वालिटी प्लीज माझ्या काही सांगू नका.
वा. <laughs> नेक्स्ट सुकन्या.
हे बघ सुकन्या, अशी माझी क्वालिटी सुकन्या सांगणार आहे.
<laughs>
आशू जेव्हा नाचायला उभं राहतो तेव्हा मी आशूचं एक एक्सप्रेशन दाखवते. तो जेव्हा
हा.
आता हे आशू कुठलंही गाणं का तुझं वंदन हो काय what ever.
Natarang उभा ललकारी खूप भाव आहेत, खूप. हा, मीना कुमारी.
आणि हे का आशू थांब, एवढं तू केलं हे कसं करायचं?
आणि हा.
सो ह्याच्यात त्याचं एक्सप्रेशन आहे, तो त्याचा स्वभाव गुण इतका येतो की ही सो हॅपी.
हम्म.
त्यामुळे त्याच्या एका एक्सप्रेशन, अर्ध्या एक्सप्रेशनमध्ये अडीच पण एक्सप्रेशन येतात.
हम्म. हम्म.
ऋतुजा.
पण बेस्ट केलं, बेस्ट केलं तू.
हो.
आजचा ऋतू ते तर तिने दाखवलं आणि तुझं ऐक ना, करूया आता नीट.
आणि मी घरी निघून जाते.
आणि मग ती घरी निघून जाते. आपण नीट करूया, बॅग घेऊन निघून जाते.
ओके.
हो ऋतू. आणि मी हो होईल होईल, पण ते ना अगं तू बघितलं नाही माझ्याकडे, म्हणलं हो हो बघते बघते.
हम्म. <laughs> Your turn.
Ashish दादा कधी कधी हॉलमध्ये आला किंवा फोन केला चालू त्याला, त्याचा एक हमेशा ठरलेल्या गोष्ट म्हणजे की hello hello girls, let's do it.
हा.
So तो एकदम चार्ज अप असतो आणि मला वाटतं कायम त्याला बघून आहे ना डान्स करायची इच्छा होते, कारण तो कधीच नाचताना असा
हा. हम्म.
नाही डल.
डल किंवा असं कधीच नाही वाटणार. त्याचा टर्न पण बघशील ना तर तो की मी आलोय, मला बघितलंच पाहिजे, हा फील असतो त्याच्या डान्समध्ये.
तो Grace.
I have arrived.
Correct correct.
हम्म.
So you get that energy. छान वाटतं खूप त्याला बघून. आणि सुकन्या is very, ती ना अशी काम असते हॉलमध्ये, म्हणजे अगदी उद्या शो तिलाच आठवत नाही तरी होणार, मी करणार, कुठे जायचंय, अच्छा लेफ्ट, ओके करते, right. She is very calm.
wow.
पण तीही एनर्जी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपण शोच्या आदल्या दिवशी खूप हायपर झालेले असतो, प्रत्येक गोष्ट
Yeah.
अगदी.
करायला पाहिजे असतं, पण ती अशी समजून घेणारी, छान वाटतं मला तिच्याबरोबर परफॉर्म करायला.
<laughs> सुपर.
सो येस, छान छान.
मस्त.
Thank you, thank you so much.